तहसीलदारांनी वाळूचे वाहन पकडून दंडात्मक कारवाई केल्याने नैराश्याच्या भरात एकाने विषारी औषध प्राशन करत शिऊर पोलीस ठाणे गाठले. आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची ही खळबळजनक घटना 10 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली. दरम्यान घटनेनंतर पोलिसांनी संबंधिताला रुग्णालयात दाखल केले. तेथे प्रथम उपचार करून त्याला अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. गणेश बाबासाहेब गडकर, राहणार उंदीरवाडी, असे आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार 4 जानेवारी रोजी तहसीलदार यांनी तालुक्यातील भायगाव गंगा येथे वाळूचे वाहन पकडून तेथील पोलीस पाटलांच्या हवाले केले होते. वाहन पकडल्यानंतर तहसीलदार सावंत यांनी गणेश गडकर याला दंडाची नोटीस पाठवून दंड भरण्याचे सुचवण्यात आले. नोटिसीत नमूद केल्याप्रमाणे 2 ब्रास वाळूचा दंड भरण्यास सांगण्यात आले होते. परंतु तहसीलदारांनी नोटिसीत नमूद केल्याप्रमाणे माझ्या वाहनात 1.5च ब्रास वाळू होती, त्यामुळे 2 ब्रासचा दंड कसा भरू, असे गडकरचे म्हणणे झाले. त्यामुळे गडकर याने नैराश्याच्या भरात विषारी औषध प्राशन करून शिऊर पोलीस ठाणे गाठले. औषध प्राशन केल्यामुळे त्याच्या तोंडातून फेस आला. त्यामुळे पोलीस ठाण्यात एकच खळबळ उडाली. यानंतर शिऊर पोलिसांनी तेथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्याला दाखल केले. तेथे प्रथम उपचार करून त्याला वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात सकाळी 11 वाजेच्या सुमारास उपचारासाठी दाखल करण्यात आले. परंतु त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान पोलीस ठाण्यात विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गणेश गडकर याच्या विरोधात शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.